सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले खूप दिवस झालं सीपी मुंबईची लेखी परीक्षा असेल, पुणे कारागृहाचं तर अजून वाटच नाहीये, सुरुवातच नाहीये. तो पण काही लोकांनी त्याची लेखी परीक्षेच्या डेट पण लावून टाकलेले आहेत, जशा त्यांच्या मनाला येईल तशा पद्धतीनं. आणि महाराष्ट्राची अवस्था एकदम वेगळ्या लेवलला असताना सुद्धा जे काही महाराष्ट्रातील नाट्यमय घडामोडी चालू आहेत, राजकारणाच्या बाबतीत थोडंफार बोलतोय, आपल्याला राजकारणात जायचं नाही, पण काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ज्या तुमच्या लक्षात आणून आज द्यायच्या आहेत की मुंबईची लेखी परीक्षा असेल, पुणे कारागृह असेल, पुण्याचं लेखी असेल. पुढं अजून पण सांगतोय की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, जर अशीच जर नाटकं सुरू झाली ह्या महाराष्ट्रामध्ये तर लेखी परीक्षा असेल, त्याची अँसर की असेल, त्याची निवड यादी असेल, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्यांचं मेडिकल असेल, त्यांचे जॉईनिंग असेल, त्यांचं ट्रेनिंग असेल, म्हणजे हे जे सात मुद्दे आहेत या सात मुद्द्याला जर पंधरा पंधरा दिवस जरी पकडले आपण, गॅप म्हणतोय, तरी सुद्धा तीन चार महिने पाच महिने असेच जातील, अजून तीन चार महिने असेच जातील, लक्षात ठेवायचं. मग अजून किती वेळ लागणार आहे, कशा पद्धतीने सगळ्या प्रोसेस होणार आहे, याला रिझन काय आहे, जसं की कालपर्यंत सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत आणि ह्याच्या आधी पण काय गोष्टी सांगितल्या होत्या त्या कशा पद्धतीने झालेल्या आहेत, सगळं विश्लेषण आपल्याला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला जी रिअलमध्ये ट्रुथफुल आहे अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी पोहोचवत राहतील. कारण की आपण स्पर्धा परीक्षा किंवा पोलीस भरती किंवा सरळ सेवा किंवा काय पण देतोय त्यातलं गांभीर्य आपल्याला माहित नसेल, त्यातली स्पर्धा आपल्याला माहित नसेल आणि ज्या भागामध्ये ज्या राज्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षा देतोय, ज्या राज्यामध्ये आपण पोलीस भरती करतोय त्यातली राजकारणी कशा लेवलचे आहेत ह्याच्यावरती सुद्धा तुमचं भवितव्य अवलंबून आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय आहे आजचा की हे जे सुरू आहे जर अशाच पद्धतीनं झालं तर पोलीस भरती पूर्ण व्हायला किंवा सीपी मुंबईचं सगळी प्रोसेस व्हायला किती महिने जातील आणि जॉईनिंग कधी भेटेल, जॉईनिंग कसं होईल, फुलं ट्रेनिंग पूर्ण होऊन बाहेर पडायला किती कुठलंही इयर येईल, अशा पद्धतीनं संपूर्ण विश्लेषण आपल्याला बघायचं आहे. पोलीस भरतीचा विषय दोन हजार बावीस पासून ते आतापर्यंत सगळी हिस्ट्री वारंवार तुमच्यापर्यंत सांगतोय. आपण दोन हजार बावीसच्या पोलीस भरतीबद्दल बोलणार आहोत आणि तदनंतर सुद्धा हे जे काही महाराष्ट्रातील राजकारणाचं नाट्यमय जे चालू आहे राजकारण, त्याच्यामुळं पोलीस भरती सुद्धा लेट पडेल का, किंवा त्याच पद्धतीने वनरक्षक असेल, वनमजूर असेल, सरळ सेवेतले अदर हे असतील, जवळजवळ यावेळी पस्तीस विभागांनी रिक्त जागेचा आढावा दिलेला होता. म्हणजे या पस्तीस विभागामध्ये त्यातल्या त्रुटी काढून सरकारला भरती करणं गरजेचं आहे. पण ह्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष देऊन वित्त विभागानं जे काही त्यांना रिप्लाय दिलेला आहे, वित्त विभागाने त्यांनी सांगितले की याच्यामध्ये तफावत आहे, याच्यामध्ये त्रुटी आहे, तुम्ही ह्या करेक्शन करा आणि परत पाठवा. लय लय तर दहा दिवस, पंधरा दिवस, एक महिना इनफ आहे, दीड महिना झालाय, कोणतीही हालचाल नाही. मग हा जैसे ते हा विषय काय आहे किंवा ही प्रोसेस ही स्टॉप का झालेली आहे, ह्याला सुद्धा रिझन आहे.
बघायला गेलं मतदान कधी झालं, मतदान झाल्यानंतर निकाल कसा लागला पूर्ण महाराष्ट्रानं बघितलाय, कशा कशाने झालं. मी तर काही गोष्टी तुम्हाला सरळ सांगितले की काही पक्षाच्या पक्ष संपवलेले आहेत, काही घराण्याची राजकीय पिढी संपवलेली आहे, सगळ्याच्या सगळे पाडलेले आहेत. मग अशा पद्धतीने सगळी प्रोसेस झालेली आहे. आणि महाराष्ट्रानं तुम्हाला जर एक हाती सत्ता अशा दोनशे तीस दोनशे तेहतीस अशा दिलेल्या असताना सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने महाराष्ट्राला आपल्या घरातील वातावरण दाखवताय, म्हणजेच मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील आणि मंत्रिमंडळ, या तिन्ही गोष्टी इथं यांच्या यांच्यात भांडणं चालू आहेत सध्या. पडद्यावर जर दिसत असेल यांच्यामध्ये मनोमिलन झालंय, हे एकत्र आहेत, हे असे आहेत तसे आहेत, असं काही नाही आहे. ही सगळे स्वार्थी लोक आहेत. पहिली गोष्ट माझ्या भाषेत लक्षात ठेवायचं, सव्वीस तारखेला गेल्या विधानसभेचा कार्यकाळ संपलेला असताना तिथं सत्ता स्थापन होणं किंवा मुख्यमंत्र्यांनी शपथ घेणं किंवा सगळ्या गोष्टी होणं गरजेचं असताना सुद्धा आज तगायत कोणत्याही पद्धतीने मुख्यमंत्री शपथविधी नाही, उपमुख्यमंत्री नाहीत, मंत्रिमंडळ सुद्धा नाहीये. मग हे राजकारणातील जो महाराष्ट्रानं यांच्यावरती विश्वास ठेवलेला जो गाडा आहे तो कोण हाकणार, हा एक विषय आता. त्याच पद्धतीनं गेल्या भरतीचं जरी एखाद्या जिल्ह्याचा प्रमुख कोण असतील त्याला अधिकार आहेत काही निर्णय घेण्याचा, तरी सुद्धा ते घेत नाहीत. त्याला सुद्धा मिनिंग आहे, त्याला सुद्धा काही गोष्टी आहेत. कारण ते जरी क्लास वन अधिकारी असले, ते जरी टॉपचे असले, त्यांना जरी अधिकार दिलेला असला तरी सुद्धा माझ्या भाषेत जे अंगठा बहादूर असतोय तो त्याचा मंत्री असतोय आणि तो त्याला वाकवत असतोय. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातील, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि जर हे नसेल तर आतापर्यंत मुंबईची लेखी परीक्षा होऊन बाकी सगळ्या प्रोसेस व्हायला पाहिजे होती. ऑलरेडी दीड महिना लेट, त्यानंतर त्याच्या आधी एक महिना कुठला आचारसंहितेचा विषय, त्याच्या आधी त्यांनी परिपत्रक काढलं स्वतः एकोणीस सप्टेंबरला, ऑक्टोबरमध्ये यामध्ये आम्ही एक्झाम घेणार आहोत. आणि त्यानंतर आता नोव्हेंबर संपला, डिसेंबर एक आले, कोणतंही परिपत्रक नाही आहे. कमीत कमी विद्यार्थ्यांना सांगायचं तर अठ्ठेचाळीस हजार पोरं वाट बघतात, अठ्ठेचाळीस हजार एक दोन पोरगं नाहीये, या महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस हजार मुलं मुली वाट बघतायत. वाईट अवस्था त्यांची, त्यांच्याकडे बघायला सुद्धा यांना वेळ नाही, कारण की ह्यांचं राजकारण हे स्वार्थाचं राजकारण आहे. मग तो कुठलाही पक्ष असू दे, कोणतीही आघाडी असेल आणि कुणीही असू दे. आज मुख्यमंत्री नाहीये, आज उपमुख्यमंत्री नाहीत, आज मंत्रिमंडळ नाही, संबंधित विभागाला कोणीच नाही वाली. सो अशा पद्धतीने असताना सुद्धा आज बघायला गेलं तर स्वार्थापोटी त्यांचं जे मुख्यमंत्री पदावरती जे नियम धरून ठेवलेला आहे या तिघांनी सुद्धा, म्हणजे शिंदे असतील, फडणवीस असतील आणि ठाकरे असतील, सॉरी पवार असतील, अजित पवार. सो अशा पद्धतीने ह्या तिघांमध्येच भांडणं चालू आहेत. मला एवढं वर्ष पाहिजे, तुला एवढं वर्ष पाहिजे. त्याचबरोबर त्याचबरोबर यांच्यामध्ये दोन दोन आणि एक वर्षाचं फॉर्म्युला सुद्धा मधच्या पिरियडमध्ये कानावरती बातमी येत होत्या सूत्रांच्याकडून की दोन दोन आणि एक वर्ष, म्हणजे मुख्यमंत्रीसाठी दोन वर्ष फडणवीस, दोन वर्ष शिंदे आणि एक वर्ष अजित पवार, अशा पद्धतीने सगळी प्रोसेस होती. परत आणि फॉर्म्युला चेंज झाले अडीच अडीच वर्ष, म्हणजे याच्यामध्ये फडणवीस अडीच वर्ष, शिंदे अडीच वर्ष, अजित पवारांचा पाठिंबा राहील अशा पद्धतीनं. सो परत आणि त्यांच्यामध्ये वाद चालू झाले.
परत मला मुख्यमंत्री जर दिलं तर मला गृह खातं पाहिजे. म्हणजे जिथं मलिदा आहे, जिथं पैसा ढिगाण आहे, मला तेच पाहिजे. मला उपमुख्यमंत्री पद दिलं तर मला अर्थ खातं पाहिजे. मला काहीच राहू दे, मला अर्थ खातं द्या. मला काहीच राहू दे, मला गृह गृह जे पद आहे, गृह खातं आहे ते द्या. म्हणजे हे सत्तेसाठी, हे स्वतःच्या स्वार्थासाठी, इमेजसाठी आणि सगळ्या गोष्टीसाठी हे सगळं राजकारण चालू आहे. आज या महाराष्ट्रानं उघड्या सगळं बघितलेलं आहे. एक हाती सत्ता येताना सुद्धा मेजॉरिटी सिद्ध करून सुद्धा यांच्यामध्ये युनिटी नाही. समज काय म्हणतोय, मग तुम्ही विचार करा की आपण ज्यांना निवडून दिलोय त्या कोणत्या बेसिसवरती आपण त्यांना निवडून दिलोय, हा विषय खूप महत्वाचा आहे. आता याच्यामध्ये वयानुसार गट वेगवेगळे पडणार आहेत. जे सेटल आहेत त्यांचा विचार ह्याचा नसणार आहे की बाबा आपले जे पाठीमागे घटक आहेत, जो वीस वर्ष, बावीस वर्ष, चोवीस वर्षाचे आहेत, जे स्पर्धा परीक्षा देतात, जे पोलीस भरती करतात, यांच्याशी त्यांचं काही देणं घेणं नाही, कारण ते ऑलरेडी सेटल आहेत. समजलं काय म्हणतोय? सो ही जी मुलं आहेत, हा जो घटक आहे, हा जो तरुण वर्ग आहे, तो सुद्धा मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा ज्यांना आपण निवडून देतो ती जर आपल्यावरती अशा पद्धतीचं राजकारण करत असतील, काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, त्यांना सुद्धा काही अधिकार दिलेले असतात, तरी सुद्धा त्यांचं लक्षच नाही की मी काळजीवाहू आहे बाबा. काळजीवाहूचा अर्थ काय हा सुद्धा खूप महत्वाचा आहे. आणि हा असताना सुद्धा तिकडे दुर्लक्ष आहे प्रॉपर. मग हायकोर्टानं का उडी घेतली? परवा हायकोर्टानं नागपूरला का सुनावलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी गडचिरोलीनं का एक महिन्याचं ट्रेनिंग सेक्शन चालू केलं? हा सुद्धा विचार करण्याची गरज आहे. सो अशा पद्धतीनं या महाराष्ट्राला जे काही बेरोजगारी अजून वाढ करणार आहेत, तिकडे एकमेव रिझन आहे ते म्हणजे ही राजकारणी लोक. पाच वर्षासाठी आपलं इन्कम कसं वाढेल, आपला पर्सेंटेज किंवा रेशो जो आहे इन्कमचा, संपत्तीची कशी वाढ होईल, एवढं डोक्यात असते. नाही त्यासाठी काहीही करायला लागू दे. आज तिन्ही तिघे एकत्र असतील, उद्या परत त्यांच्यामध्ये मनोमिलन होईल, परत दोन दोन घराणे एकत्र येतील. पण आज खाली कार्यकर्ते एकमेकाची गळपट गळपट पकडतायत त्यांच्यासाठी, आणि उद्या परत ती मागणी एकत्र होतात आणि ही कायमस्वरूपी कायमची वैरी होतात, एकमेकाकडे रागानं खुन्नस नजर देऊन बघतात. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची. समजलं काय म्हणतोय? सो राजकारण करायचं असेल तर बेरोजगारीवरती जे घट झालेले, बेरोजगारी जे प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यावरती तुम्ही कमी करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आमच्या ह्या प्रामाणिक तरुण आणि होतकरू मुलांना तुम्ही नोकरी देण्याचं काम करायला पाहिजे. ह्यांनी वाढवायचा विषय नाही, कमी करण्याचा विषय कसे बघ करता येईल एवढंच त्यांच्या डोक्यात असते. ह्याच्या आधी पण तुम्हाला मी वारंवार सांगितले की फास्टमध्ये दोन महिन्यामध्ये जॉईनिंग घ्यायची म्हटली तर यांना ते जमणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यांना फक्त राजकारण जमते, त्यांना फक्त आपलं चेअर कशी सांभाळायची, आपल्याला पद प्रतिष्ठा आणि आमच्यावर कितीही केसेस असू द्यात, आमच्यावरती कितीही गुन्हे दाखल असू द्यात, मी आमदार होणार, मी खासदार होणार, पण आमच्या गरीब घराण्यातल्या एखाद्या पोरग्यावरती चुकून एखादी केस असेल तर त्याला तुम्ही डॉक्युमेंटमधून बाहेर काढताय. का बरं? तिथं तुम्ही एज्युकेशनची पात्रता टाकताय, एज्युकेशनची पात्रता टाकताय, त्याच्यामध्ये आणि शॉर्ट कोर्सेस टाकताय तुम्ही. तीस इंग्लिश मराठी टायपिंग पाहिजे तुमच्याकडे, तीस तीस चाळीस चाळीस वगैरे वगैरे, बाकी एम एस आय टी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, कोर्स पाहिजे, अनुभव पाहिजे. तुम्हाला तुमचं पोरग शेंबूड सुद्धा काढायला येत नसेल तर सुद्धा तुम्ही त्याला घेऊन येता राजकारणामध्ये हाताला पकडून.
समजलं का? म्हणजे तुम्ही घराणेशाही याच्यामध्ये टिकवताय. एज्युकेशनचं तर मॅटरच नाही. हिस्ट्री काढायला गेली तर जवळजवळ शेकडो शेकडो चौ चौथी नापास आमदार आहेत आता. चौथी चौथी आठवी आठवी नापास, आठवी पास, सगळ्यात जास्त आकडा लक्षात ठेवायचं. ही ही लोक महाराष्ट्र हाताळणार आहेत. कशा पद्धतीने हाताळणार तुम्ही सांगा. आज महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे एकदम वाईट अवस्था आहे महाराष्ट्रावरती. हे राजकारण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या पद्धतीने फक्त हाकलं जातंय. फक्त तुमच्या आमच्या डोक्यामध्ये जात धर्म हे ते नुसतं डोक्यामध्ये टाकलं जातंय. आपण नुसतं उफाळून निघतोय, बाकी वरती त्यांना काही पडलेलं नाहीये. वरती ती सगळी एकत्र आहेत. काही वेळा तर बघितले वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं एक विनंती करतोय की ह्या महाराष्ट्रातील राजकारण्यांना जे काही राजकारण चालू आहे तुमच्या स्वतःच्या स्वार्थापोटी, मला मुख्यमंत्री पाहिजे, परत दोन खाती पाहिजे चांगली, मला उपमुख्यमंत्री पाहिजे, मला अजून सुद्धा खाती चांगली पाहिजे, मला मुख्यमंत्री पण नको, मला उपमुख्यमंत्री पण नको, मला पण दोन तीन खाती जबरदस्त पाहिजे, तर मलिदा ढीगभर आहे. आम्ही शेकडो कोट्यावधी हजारो कोट्यावधीचा घोटाळा केलेला असलो तरी सुद्धा मला ते पाहिजे. समजलं काय म्हणतोय? हे राजकारण चालू आहे, हे मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि हे अशाच पद्धतीने पुढे राहिलं तर मग जे काही लेखी परीक्षा असेल, जे काही फिजिकल असेल, पुण्याचं फिजिकल बाकी आहे, लेखी परीक्षा बाकी आहे. आणि मगापासून जे सांगितलं तुम्हाला की लेखी असेल, त्याचे आन्सर की असेल, त्याची फायनल लिस्ट असेल, त्यानंतर डीव्ही असेल, मेडिकल असेल, नंतर जॉईनिंग असेल, ट्रेनिंग असेल, ह्याच्यासाठी जवळजवळ तुम्हाला दोन हजार पंचवीस एंड येईल. पंचवीस म्हणतोय किंवा मिड, तर तर मिड जर आला पंचवीसचा तर तुमचं ट्रेनिंग त्यानंतर चालू होणार आणि तुम्ही बाहेर पडणार दोन हजार सव्वीसला. जे आताची फ्रेश आहेत ती मुलं सांगतोय, आताची जी फ्रेश लागतील पहिल्या लिस्टला नाव लागेल त्या मुलांचं कल्याण आहे. जी मुलं दुसरी लिस्ट असेल, तिसरी लिस्ट असेल, त्यानंतर वेटिंगचा विषय अतिशय नाजूक, जो मी आठ महिने सांभाळायला होता व्यवस्थित महाराष्ट्राला, तो विषय. म्हणून मी विनंती करतोय जे जे लोक असतील आता मुंबईला क्वालिफाईड झालेले असतील किंवा पुण्याचं ग्राउंड देणार असतील किंवा पुण्याची लेखी परीक्षेला क्वालिफाय होतील, ह्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की शेवटच्या टप्प्यात असताना, मग लेखी परीक्षा असू दे किंवा काही असू दे, इथं जे आता जे क्लायमेट आहे राजकारणाच्या दृष्टिकोनातून ते अतिशय घाणेरडं राजकारण किंवा घाणेरडं क्लायमेट तयार झालेलं आहे, समजलं? आणि जोपर्यंत ह्याच्या आधी सुद्धा ज्यावेळी मी एक एक महिना दीड दीड महिना तुम्हाला सांगितलं होतं की जोपर्यंत सत्ता स्थापन होत नाही किंवा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांची नाटक होत नाहीत किंवा पळापळी इकडं चाललोय तिकडं चाललोय असं तसं सगळं असतंय, पक्ष पुढे असेल, त्या सगळ्या विषय जोपर्यंत ह्यांची नाटकं होत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्राचं कल्याण होणार नाही. मी वारंवार या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगितलेल्या होत्या. बाकी जरी एखाद्या क्लास वन अधिकाऱ्याला त्याचे अधिकार असले तरी तो फक्त सांगू शकतो की बाबा अंदाजित एवढं होऊ शकतंय, पण अजून सुद्धा शपथविधी नाही, काय नाही, काय नाही, कोणत्याही पद्धतीनं काही नाही आहे. जोपर्यंत यांची मनोमिलन, यांना पाहिजे तेवढा पैसा, पाहिजे तेवढं पद, पाहिजे ते खातं मिळत नाही तोपर्यंत यांची काही मनाची भूक भागत नाही. ही वस्तुस्थिती लक्षात ठेवा. हे जरी मीडियाच्या माध्यमातून कळत नसेल तर आपण त्यांच्या माध्यमातून आपल्या युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच करतोय.
यांचं राजकारण वेगळं झालं. आता ह्यांचं झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विषय येतोय परत. मी जुना आहे, मी एकदमच जुना आहे, मला जबरदस्त आहे, मी तीन टाइम भोगलेला आहे, मग चौथ्या टाइम निवड झालेला आहे, मला चांगलं पाहिजे, परत मंत्रिमंडळामध्ये परत भांडणं लागणार आहे. मग हे कोण करणार? हे तिन्ही आघाडीचे किंवा तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत ते सांगणार, तू जरा गप्प बस, तू जरा गप्प बस, तू जरा भेटायला ये. म्हणजे ह्याच्यात आणि दोन चार दोन चार पाच सहा दिवस जाणार परत. अशा पद्धतीने वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची. त्यामुळे आज जे काही मुंबईला वेळ होतोय किंवा पुण्याचं ग्राउंड चालू व्हायला वेळ होतोय किंवा बाकी सगळ्याच पुढं ज्या गोष्टी आहेत, नवीन पोलीस भरतीचा विषय कोणच नाहीत अजून पदावरतीच कोण नाहीत, कोण निर्णय घेणार? मी सांगतो ना तुम्हाला, जरी त्यांना अधिकार असले तरी ते निर्णय घेत नाहीत, लक्षात ठेवा. नंतर ते आले की त्यांनाच धुवून काढतात, त्यांनाच धुवून काढतात. हे चौथी नापास आणि आठवी नापास, धुळा पाडते त्यांचा. समजलं काय म्हणतोय? आणि नाही ऐकलं तर मग धमक्या, तुझी बदली करून टाकतो, इकडं टाकतो, तिकडं टाकतो, असं करतो, तसं करतो. या सगळ्यांच्याच नसीब आहे महाराष्ट्रातल्या. तुम्हाला दिलेले अधिकार जर तुम्ही अंमलबजावणी करत असाल आणि त्यांना जर त्या गोष्टी पटत नसेल तर तो विरोध जोरात करतोय आणि विरोध करायला लागला आणि तुम्ही त्याच्या अपोनंट जायला लागला तर तुम्हाला डायरेक्ट धमक्या दिल्या जातात. विचार करा, ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. म्हणून महाराष्ट्राची प्रगती होत नाही, कारण की महाराष्ट्रामध्ये जबरदस्त लोक आहेत, अभ्यासातनं म्हणा, हायर एज्युकेटेड म्हणा, पदानी म्हणा, सगळं एक्सपिरियन्स म्हणा, सगळं आहे. या आमदार खासदारांपेक्षा जबरदस्त आहे. पण ही जी आपल्या महाराष्ट्रातील जी काही प्रोसेस आहे ह्याच्यामुळं त्या प्रोसेसला नाव ठेवून का उपयोग नाही. प्रोसेसमध्ये जे असणारी जी लोक आहेत, जे आता सुरू आहे नाटक महाराष्ट्रातलं, मुख्यमंत्री पद आणि उपमुख्यमंत्री जरी मंत्रिमंडळाचा, त्याच्यामुळं या येणाऱ्या भरतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे हे मात्र नक्कीच. येणारी सुद्धा भरती आणि जे सुरू आहेत मुंबईचा विषय, सगळा विषय जे काही सुरू आहे लेखी आणि पुण्याचं ग्राउंड, याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात मुलांना मानसिक त्रास होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता हे सगळं झालं विषय. आता सर मग आम्ही काय करू, आम्ही काय करू एक विषय, जसे की ह्याच्या आधी पण सांगितले मी तुम्हाला की ऑफिशियल नोटिफिकेशन जोपर्यंत पडत नाही त्या शेवटच्या सेकंदापर्यंत आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी पाहिजे. आपण एकत्र येऊन त्यांच्या विरोधात जाऊया, त्यांना काय तर सांगूया, असं होऊन जर एकंदरीत दहा पंधरा वीस दिवस गेले आणि लगेचच पेपर पाडला तर एवढ्या सगळ्या पोरांचं नुकसान होणार आहे. आणि दुसरी कोणी येत नाहीत, एक दहा पंधरा वीस पोरं येतात तेवढाच विषय असतो, दुसरं कोणी येत नाही. आणि त्यांना माहित असते आपण गेलो तर आपलं नुकसान होणार, आपण बाहेर पडून चालणार नाही. की सरांनी सांगितलं शेवटचे दहा दिवस, शेवटचे पंधरा दिवस हे खूप महत्वाचे असतात आणि हे आहेच आहे. त्यामुळं आपण शेवटच्या टप्प्यात मी जसं सांगतोय की पॉझिटिव्हिटी ठेवा, जोपर्यंत ऑफिशियल नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. दुसरी गोष्ट, आपण एकत्र येऊन त्यांच्या विरोधात जावं म्हटलं तरी सुद्धा अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीनं मंत्रिमंडळच नाही, मुख्यमंत्री नाहीत, उपमुख्यमंत्री नाहीत, तर निर्णय कोण घेणार, आपण कुणाला सांगणार, हा एक विषय परत आपण अडकून पडणार. यामध्ये वेळ जाणार, सगळ्या गोष्टी समोर आहेत डायरेक्टली. त्यापेक्षा त्यांचे अजून दोन दिवस जातील, चार दिवस जातील, ते काही माहित नाही, कारण त्यांचं नाटक, कारण की ह्या सगळ्या गोष्टी केंद्रीय मंत्री सुद्धा इथे येऊन सुद्धा किंवा केंद्रीय मंत्र्याच्या टॉपचे जे काही लेवलचे जे लोक आहेत त्यांनी सुद्धा ह्यांच्यामध्ये हस्तक्षेप करून सुद्धा यांच्यामध्ये मनोमिलन होत नाही.
सत्ता स्थापन होत नाही, मुख्यमंत्री होत नाहीत, एवढे दिवस चालू आहे. सव्वीस तारीख कुठं आणि आता एक तारीख झालेली आहे, अजून सुद्धा त्यांच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने मनोमिलन नाहीये. जरी मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यात दिसत असेल, मग दिसत असेल तर मग घेत का नाही शपथ, होत का नाही शपथ? कारण की ही नाटकं चालू आहेत सगळी. मला हा मलिदा पाहिजे, मला तो मलिदा पाहिजे, मला हे खातं पाहिजे, मला ते खातं पाहिजे, संपलं. ह्याच्यासाठीच जर यांची नाटक चालू असेल तर तुमचं आमचं त्यांना पडलंय काय? आणि हे सुरुवातीला असं आहे, पुढच्या चार पाच वर्षामध्ये तुम्ही बघा, मी वारंवार मी आहे तुमच्यासोबत, तुम्हाला दाखवून देतो की कशा पद्धतीने निर्णय होतात. अजून मंत्रिमंडळ स्थापन नाही, सगळ्या गोष्टी नाही, तोपर्यंत कंत्राटी स्वरूपातले पाच विभागामध्ये भरती सुरू झालेले आहेत. पाच पाच विभागामध्ये भरती सुरू झालेली आहे. घ्या मग, करा पदभरती, कसे लागतील आणि कशी ही मुलं सेट होतील तुम्ही विचार करा. समजलं काय म्हणतोय? सो शेवटच्या घटकापर्यंत एक विनंती करतोय, जे जे आपल्याला मानतात त्यांना मागं पण सांगतोय, आता पण सांगतोय, जोपर्यंत ऑफिशियल नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत काही खरं नाही. आणि ह्यांचा जर मंत्रिमंडळाचा विस्तार जर असाच लेट होत गेला तर ह्याच्या पुढे सुद्धा काही गोष्टी वेळ व्हायला सुरू होईल. पण तुमची मानसिक स्थिती ही खूप महत्वाची आहे, तुमच्यामधला आत्मविश्वास हाय असं राहणं खूप महत्वाचं आहे, तुमच्यामधला फ्लो जो आहे तो अशा पद्धतीने राहणं खूप महत्वाचं आहे, अगदी पेपरच्या शेवटच्या दीड तास दीड तासाच्या शेवटच्या मिनिटाच्या शेवटच्या सेकंदापर्यंत, त्यानंतर विषय नाही मग. आणि जे या शेवटच्या टप्प्यामध्ये स्वतःला स्ट्रॉंग ठेवतात ते फक्त पोस्ट काढतील, आणि जे टेन्शनमध्ये राहतील मानसिक किंवा बाकी सगळ्या गोष्टीमध्ये तर त्यांची पोस्ट निघणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आणि आपण सर्वसामान्य आहोत, आपण त्यांच्यावरती काहीतरी करायला गेलो तर आपणच अडकून पडणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आता आपल्या हातात काय आहे की शंभर टक्के अभ्यास, तोच फ्लो कंटिन्यू ठेवायचा आहे सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं, बस, बाकी कोणीही काही सांगू दे. ज्यांना ज्यांना पोस्ट पाहिजे त्यांनी त्यांनी ह्या गोष्टी फॉलो करा आणि ह्याच्या पुढे सुद्धा ज्या काही योग्य ती इन्फॉर्मेशन असेल तर तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल प्रामाणिकपणे करणार आहे याची नोंद घ्यायची. सो सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती केलेलीच आहे, आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, नोटिफिकेशन आलं की आपण मात्र तयार राहायला पाहिजे. नंतर कोणी म्हणता कामा नये की असं झालं आणि तसं झालं, किंवा दोन मार्क गेले, चार मार्क गेले, वेटिंगला राहिलो. जे शेवटच्या टप्प्यामध्ये स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात ठेवतात त्याचा विजय हा निश्चित असतो, लक्षात ठेवायचा. समजलं काय म्हणतोय? सो अशाच पद्धतीनं अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला मात्र लगेच सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं टेलिग्रामचा नवीन ग्रुप आहे, एक पहिला ग्रुप फुल झालेला आहे, दुसरा ग्रुप ज्याच्यामध्ये लिस्ट असतील, सिलेक्शन लिस्ट असेल, निवड यादी असतील किंवा मेडिकल असेल, डीव्ही असेल, सगळ्याच लिस्ट तिथं आपल्या लगेचच पोस्ट केल्या जातात. त्याच पद्धतीनं काही महत्त्वाच्या टेक्स्ट स्वरूपात इन्फॉर्मेशन असते ती पण तिथे दिली जाते. ती लिंक जर जॉईन करायची असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेला आहे टेलिग्राम ग्रुपची, त्याच्यावरती टच करून तुम्ही आत गेल्यानंतर जॉईन नावाचं बटन क्लिक करायचं आहे. समजलं? सो सर्व विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतो. जाता जाता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.